अरे किती छान एक चवळी, ही चवळी आहे. काय आपल्याला कळत नव्हतं ना, आता कळलं. ही बघ केवढी मोठी चवळी आली आहे. चवळीची शेंग ही चवळी आहे. आणि पाठच्या साईडची म्हणजे ही पण चवळीच आहे, जी आहे ती पण चवळीच आहे, हे कळलं आपल्याला. आणि हा कुंडीत लावलाय तो घेवडा आहे, घेवडा असं मधला आहे बघा. दोघांमध्ये झाडं सारखीच दिसत आहेत, पण पानं सारखीच दिसत आहेत, पण काय घेवडा आणि चवळी याच्यातला फरक आता कळला आपल्याला. आणि काल काढली मी भेंडी आणि आज अजूनही बघा आत्ता उद्या काढण्याला आहे. किती मस्त उद्याला काढण्यालायक सुद्धा आलेली आहेत भेंडी. उद्या होतील ही सगळी, छोटी छोटी आणखीन वाढतील, मग मला परत ती घेऊन जायला बरं. सगळी मिक्स भाजी, ऋषीची भाजी करायची. इथे थोडं साफसफाई केलं, मातीचं सारण केलं, सारवण केलं. इथे सुद्धा थोडं मातीचं सारवण केलं आणि म्हणजे चारी बाजूनी माती लावली. थोडा इफेक्ट येतो ना, हळूहळू प्रयत्न चालू आहेत छानपैकी सजवायचं माझं गार्डन. दोन कुंड्या इथे ठेवल्या चाफ्याच्या, कुंड्यातच ठेवलं आहे, खाली पाणी ओलावा आहे जास्त ठेवलं आहे. पुदिना पण वाढला आहे आणि ओवासुद्धा काढायला हरकत नाही. पेरूसुद्धा वाढलेत, एक दोन, हे बघा किती आहेत पेरूसुद्धा भरपूर आहे. आता खायला कोण नाही, ते कधी येत आपण येऊ माहिती नाही. माझा इतके वर्षानंतर चिकू येतो आहे झाडाला, माहिती नाही कुठ कधी मिळेल बघायला. मस्त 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 माझी बाग बहरते. इथेच राहायला वाटतंय, पण काय करू, नाही जमत ना इथे राहणं.
हे पण छानपैकी आलं आहे खरं. त्याच्यात त्याला बघ रोज बघायला मला वेळ नाही मिळत. जावं लागेल कांदिवलीला. ही वेल पण मस्त वाढते. लसूण आली आहे. थोडीशी मी घेऊन जाते असं वाटतंय आता. इतकं छान आहे, जाऊच वाटत नाही आहे. पण काय करू, जायला तर लागणार.